श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग त्रेपन्नवा. चार दिवस तुम्ही तिकडे राहायला या, आनंदाने स्वतःची करमणूक करा, द्यूत खेळा, आणखी काही खेळ खेळा, वृद्धांना, बांधवांना, गुरुजनांना भेट द्या आणि परत या, असे त्यांचे आग्रहाचे बोलावणे आहे. पण काका, राजाचे जे वर्णन केलेत त्याचा अर्थ काय? अरे, तुला द्यूत खेळायला बोलावले आहे यावरून काय ते समज. ही आज्ञाच समजायची का? तुम्ही विशेषणे लावलीत त्यांचा अर्थ धृतराष्ट्र निष्ठुर, स्वार्थी आणि पुत्रांच्या वागणुकीने हतबल झाला आहे असाही होतो. पण मी तसे कुठे म्हणतोय? बरे, मग द्यूत खेळणे राजांना संकटात टाकणारे असते तरीही बोलावले आहे का? अर्थात. तर मग आज्ञा म्हणून मी आले पाहिजे. आव्हान असेल तर क्षात्रधर्माला स्मरून स्वीकारले पाहिजे. आम्ही येतो. फार छान. मी माझे काम चांगले केले असेच राजा म्हणेल. पण आणखी कोण कोण आहेत खेळणारे म्हणतोस? अश अक्षविद्यापटू शकुनी आहे, वि विविशंती आहे, चित्रसेन आहे, सत्यव्रत आहे, पुरुमित्र व जय हेही आहेत. सुयोधन, दुःशासन, इतर कुरुपुत्र तर आहेतच. म्हणजे कपटाने खेळणारेच जास्त. मग काय येणार ना? काकांची आज्ञा आहे ना, मी द्यूताला नाही कसे म्हणू? आम्ही येतो. दुसऱ्या दिवशी पांडव द्रौपदीसह इतर स्त्रियांसह व सेवकांसह विदुराला पुढे करून हस्तिनापुराला निघाले. हस्तिनापुरात त्यांचे यथोक्त स्वागत झाले. द्रौपदीच्या सौंदर्याने सर्वांचे डोळे पुन्हा एक वेळ दिपून गेले. कौरवपुत्रांना त्यांच्या पत्न्यांना असूया वाटली. रात्री सर्वांनी आराम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी धर्मासह सर्व कुंतीपुत्रांनी त्या विलक्षण तोरण स्फटिका नामक सभास्थानी सर्व राजांच्या भेटी घेतल्या. कोणाला नमस्कार केले, कोणाला आलिंगन दिले, कोणाला आशीर्वाद दिले. सर्व राजे आपापल्या स्थानी विराजमान झाले. सर्वत्र रत्नांचे, सुवर्णांचे, रजताचे, कलाकुसरीचे काम केले होते. वैभवाने ती सभा झगमगत होती. यावे यावे, सभा आपली वाट पाहत आहे. हा पट मध्यभागी आहे. आपण फासे टाकून द्यूत खेळावे. चार घटका करमणूक करावी. शकुनी मोठ्या विनयाचे नाटक करत म्हणाला. दुर्योधन जरा दुरून टक लावून पाहत होता. क्षणभरच धर्माने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या तीक्ष्ण मत्सरी दृष्टीत दृष्टी मिसळली. तो समजून चुकला, हा जुगार खोटा आहे, ही क्रीडा नाही, हा घातकी खेळ आहे. शकुनीला तो म्हणाला, बाबा रे, ही भीड कशाला घालतोस? द्यूत हे काही नीतीने चांगले नाही, त्यात दोष आहे. शकुनी म्हणाला, युधिष्ठिरा, असले विचार इथे काय कामाचे? क्षत्रियाने आव्हान स्वीकारलेच पाहिजे. या खेळात दोष आहे तो फाशांचा, आपला नाही. जर खेळणारा मर्द असेल, तज्ज्ञ असेल तर त्याला जय पराजयाचे काही वाटत नाही. अरे, मी तर म्हणेन मन ताब्यात ठेवण्याचे या खेळासारखे काही दुसरे साधन नाही. निरीच्छ माणसानेही हा खेळावा, मी ईर्ष्यालू माणसानेही. राजांची द्यूतक्रीडा पुरातन कालापासून प्रसिद्ध आहे. शिवाय आजचा दिवस मौजेचा आहे.
धर्माला असे तो बोलत आहे. एवढ्यात धृतराष्ट्रही म्हणाला, अरे पांडूच्या मुला, तू मलाही मुलासारखाच आहे. तुला या डावाची खरी आवड आहे हे आम्हाला माहीत आहे. तुम्ही सर्वांनी द्यूत खेळलात तरी काही बिघडेल असे नाही. तू तर विचारी आहेस. विदुर, भीष्म, मी, कृपाचार्य सगळे इथेच आहोत. अरे त्यात काय वाईट आहे? काका, केवळ दैवावर अवलंबून फासे टाकायचे नि एकदम डावात हरायचे किंवा जिंकायचे यात क्षत्रियांना कसला आलाय पुरुषार्थ? त्यात कसला आहे पराक्रम? द्यूतात कलह होणार ते तर उघड आहे. आम्ही आहोत ना धर्मा, कलह होऊ देणार नाही. धृतराष्ट्र म्हणाला. हो ना हो करता करता धर्मपटासमोर बसला. माझ्याशी कोण खेळणार? तो म्हणाला. दुर्योधन म्हणाला, धनपणासाठी देणारा मी, माझ्या वतीने खेळणारे आमचे शकुनी मामा. एकासाठी दुसऱ्याने खेळावे हे प्रशस्त नाही. तूही याचा विचार कर. मग वाटलेच तर द्यूताला सुरुवात करू. माझी काही हरकत नाही. मी व शकुनी सारखेच समजा. दुर्योधन म्हणाला. द्यूताचा प्रवेश त्या कौरव पांडवांमध्ये झाला. शकुनीचा दृष्टबेत अर्धा तरी सफल झाला. सर्व राजे पट नीट दिसेल अशा रीतीने बसले. सोंगट्या लावण्यात आल्या. कडम खडम कडम खडम असा ध्वनी करत फासे हातात खडबडवीत शकुनी म्हणाला, धर्मराजा, तू पांडवांच्या सर्वांच्या वतीने इंद्रप्रस्थाचा वैभवशाली राजा म्हणून द्यूताला बसतोस ना? धर्माने भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आतल्या बाजूला द्रौपदी बसली होती तिकडे भीष्म द्रोणांकडे, दुर्योधनाकडे, कौरवांच्या भरगच्च सभेकडे आणि शेवटी अंध धृतराष्ट्राकडे व विदुराकडे पाहिले. त्याला काय दिसले? काहींनी माना उंच केल्या होत्या, काहींनी माना खाली घातल्या होत्या, काही छद्दीपणाने हसत होते, काही निर्विकार मुद्रेने शांत बसले होते, काहींनी डोळ्यांनीच संमती दर्शवली होती, काही दुसरीकडेच पाहण्याचे नाटक करत होते, काही मत्सराच्या दृष्टीने पाहत होते, काहींनी सौम्य हास्य करून धर्मराजाला उत्तेजन दिले होते. विदुराचा भाव अनाकलनीय होता. भीष्म उदास होते, द्रोण लज्जित होते, कर्ण क्रुद्ध होता, भीम संतप्त होता, नकुल सहदेवांच्या मुद्रा शांत होत्या आणि तो अर्जुन वडील भावाने पूर्वी सांगितले होते व्यासांच्या भविष्यवाणीनंतर की कलह न होण्यासाठी धृतराष्ट्राधिकांच्या कलानेच घ्यावे, ज्ञातीतील वृद्धांचे ऐकावे, ते आठवून मूक होता. द्रौपदीला वाटत होते, माझ्या पंचप्राणांना ही कुठून अवदशा आली आहे. सुज्ञ ज्ञानपुरुषांनी व्यसनाधीन होण्याचा हा प्रकार म्हणजे नाशाची नांदीच तर नाही ना? मी इथे एकटीच आहे. हे माझे कोण आहेत? द्रुपद, धृष्टद्युम्न यांनी तिला फार आठवण यांची तिला फार आठवण झाली. दुर्योधनमय सभेत फसून पडला, आपटला तेव्हा आपण चेष्टेने हसलो हेही तिला आठवले. मनावर ताबा ठेवला पाहिजे होता. दुर्योधनाने हा कपटाने डाव रचला आहे हे खास. आता अंतःपुराच्या पडद्याआडून जे काही दिसेल ते पाहायचे. आज दिवस तरी किती विचित्र आहे. सकाळपासून अपशकुन होत आहेत. माझे श्री धर्मही याचवेळी प्रकट व्हावे. ह भर सभेत या दिवसात मी खरी म्हणजे उपस्थितच राहायला नको आहे, पण इतरत्र तरी जाणार कुठे? तरी बरे, सासूबाई बरोबर आहेत. खरेच तो भावासारखा प्रेमळ कृष्ण इथे असता तर. राजसूय यज्ञात त्यानेच दुष्टांचा बेत हाणून पाडला. सुभद्रा मोठी भाग्याची, तिला असा पुरुषोत्तम भाऊ म्हणून मिळाला. पण हे काय, फासे पडू लागले. होय, धर्म पांडवांच्या वतीने खेळू लागला. शकुनीचे कपट कुशल हात फासे खट खळकन टाकीत होते. दान त्याच्या शब्दाप्रमाणेच पडत होते. सर्व लोक पाहत होते. धर्माने पणामागून पण लावण्यास सुरुवात केली. प्रथम रत्नजडित असा अतिमूल्यवान कंठहार लावला, तो हरला. मग सुवर्णाच्या कोशागारातले द्रव्य ते पणाला लावले, फासे पडले, गडगड दूरवर गेले. दान पाहिले. शकुनीने जे सांगितले तेच, कोश हरला. आता मी आता ज्या रथा राजरथात बसून आलो तो उत्कृष्ट रथ पणाला लावतो, धर्म म्हणाला. आम्हीही तितक्याच किमतीचा रथ लावतो, दुर्योधन म्हणाला. खळकडम कडम दान पडले. रथाचे दान शकुनीने जिंकले. हाय हाय, पांडवांच्या सेवाकता सेवकातून अस्फुट उद्गार निघाला. सभाजनांचे डोळे फाशांवर, दानाप्रमाणे पुढे पुढे सरकणाऱ्या सोंगट्यावर, मारून घेतलेल्या सोंगट्यांवर, शकुनीच्या हातांवर, धर्माच्या मुद्रेवर खिळल्या होत्या. अंध धृतराष्ट्र बोलणे जेथून ऐकता येईल तेवढ्या जवळच्या मोठ्या राजसिंहासनावरून बसून ऐकत होता. सोन्या मोत्याचे दागिने घातलेल्या एक लक्ष दासी, धर्म म्हणाला. हं, तितक्याच भूषणांकित दासी, दुर्योधन म्हणाला. जिंकल्या जिंकल्या, चला पुढे, शकुनी ओरडला. तेवढेच दास पणाला लावतो. आम्हीही लावले, फासे पडले. यावेळी तरी आपल्या प्रमाणे पडतील तर बरे, असे पांडव मनातल्या मनात म्हणत होते. पण हरलास हरलास, एक लक्ष दास कौरवांचे झाले. शकुनीने फासे टाकल्यावर ते पाहिले नि म्हटले. एक सहस्र मदोन्मत्त हत्ती लावले, तेही धर्म हरला. अर्जुनाला गंधर्वाने दिलेले अश्व, तेही धर्म हरला. दशसहस्र रथ, साठ सहस्र जातिवंत वीरपणाला लावले, तेही तो हरला. अडीच मन सुवर्ण भरलेले चारशे निधी त्याने लावले, तेही तो हरला. हा जिंकले हाच शब्द त्याच्या प्रत्येक वेळी ऐकायला त्याला ऐकायला येत होता. यावेळी विदुराने धृतराष्ट्राला उपदेश करण्यास प्रारंभ केला. दुर्योधनामुळे कुळाचा नाश होईल. हे द्यूत फार अनर्थकारक आहे. हे थांबव. हा खेळाने तूही रसातळाला जाशील. क्षत्रिय जातीचा हा कलंक आहे. तुझ्या उद्दाम मुलांना व तुझ्या मेहुण्याला आत्ताच पायबंद घाल. तू राज्यावर असताना या गोष्टी घडतात, असे म्हणत विदुराने मग दुर्योधनाला दुरुत्तरे केली, त्याची निर्भत्सना केली. दुर्योधनाला त्याचा हा उपदेश कसा सहन होणार? त्याने विदुराला नाना प्रकारे दूषणे दिली. त्यांचे हे वादविवाद मोठ्या चिडीने लागलेले चालले होते. पण शकुनी मात्र पणाला एक एक वस्तू लावून घेत होता व कपट प्रयोगाच्या फाशांनी धर्माला पराभूत करत होता. उर्वरित कथा श्रोते आपण पाहणार आहोत महाभारताच्या भाग चोपन्नमध्ये. धन्यवाद.